श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आधी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की Like करा आणि पुढे येणारे महत्त्वाचे उपाय सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजचा अतिशय खास आणि गुप्त उपाय जाणून घेऊया. दसरा हा सण हिंदू संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते आणि या दिवशी श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला म्हणून हा दिवस विजयाचा दिवस म्हणून ओळखला जातो. प्रत्येक घरामध्ये या दिवशी सोनं वाटलं जातं. आपट्याची पानं देवाला अर्पण करून ती सोन्याप्रमाणे वाटली जातात. या दिवशी केलेल्या प्रत्येक गोष्टीला धार्मिक, आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व असतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय गुप्त आणि अति शक्तिशाली उपाय सांगणार आहे, जो उपाय विशेषतः दसऱ्याच्या दिवशी केल्यास आपल्या घरात धन, समृद्धी आणि लक्ष्मीचे आगमन होते. हा उपाय आहे तुळशीच्या झाडामध्ये एक विशेष वस्तू ठेवायचा. आपल्या प्रत्येक घरामध्ये तुळस असते. तुळशीशिवाय घर अपूर्ण मानले जाते. तुळशीचे पूजन दररोज केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, पती पत्नीमध्ये भांडण कमी होतात आणि देव कृपा राखतो. पण दसऱ्याच्या दिवशी तुळशीशी संबंधित काही खास उपाय केल्यास घरात पैशाचा वर्षाव सुरू होतो. दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ पांढरे अथवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. घराची साफसफाई करून तुळशीच्या कुंड्याजवळ एक छोटा चौकट काढून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीसमोर दिवा लावावा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीच्या झाडामध्ये ठेवायची वस्तू. मित्रांनो, या वस्तूचे नाव आहे सुपारी. एक साधी दिसणारी सुपारी, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून ती अत्यंत शक्तिशाली मानली जाते. शास्त्रामध्ये सुपारी गणपतीचे प्रतीक मानले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि धनलक्ष्मीचे द्वार उघडणारे देखील आहेत. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी सकाळी तुळशीच्या झाडामध्ये स्वच्छ धुतलेली एक सुपारी ठेवावी. सुपारी ठेवताना मनोमन प्रार्थना करावी की हे तुळशी माते, हे लक्ष्मी माते, माझ्या घरातून गरिबी, दुर्दैव आणि संकट दूर करा. आमच्या घरात धनधान्याची भरभराट होऊ द्या. ही सुपारी लक्ष्मीचा वास करण्यास कारणीभूत ठरो, असं म्हणून ती सुपारी तुळशीच्या मुळाशी ठेवावी. हा उपाय केल्यावर घरामध्ये पैशाची आवक वाढते, थांबलेली कामे सुरू होतात आणि सतत पैशाची कमतरता जाणवणारी परिस्थिती हळूहळू सुधारते. सुपारीला धनवृद्धीचं प्रतीक मानलं जातं, कारण प्रत्येक पूजेमध्ये सुपारीशिवाय पूजन अपूर्ण मानलं जातं. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ही सुपारी किती दिवस ठेवायची? तर मित्रांनो, ही सुपारी तुळशीमध्ये किमान 11 दिवस राहू द्या. 11व्या दिवशी ती सुपारी काढून ती घरातील पैशाच्या कपाटात, लॉकरमध्ये किंवा जिथे पैसा ठेवतो तिथे ठेवा. विश्वास ठेवा, हा उपाय केल्यावर घरातील पैशाची ओढ कमी होऊन पैसा साठू लागतो.
दसऱ्याच्या दिवशी हा अत्यंत शुभ मुहूर्ताचा दिवस आहे. या दिवशी सुरू केलेलं प्रत्येक काम यशस्वी होतं. तुळशी ही स्वतः लक्ष्मी मातेचं रूप मानले जाते. तुळशीशिवाय विष्णू पूजा पूर्ण होत नाही. म्हणून जेव्हा तुळशीमध्ये सुपारी ठेवली जाते तेव्हा ती सुपारी म्हणजे धन लक्ष्मीचं आकर्षण बनते. आपल्या पूर्वजांनी सांगितले की ज्या घरात तुळशी असते त्या घरातून कधीही दरिद्रपणा जात नाही. पण जर आपण तुळशीचा योग्य रीतीने सन्मान केला नाही तर त्या घरात पैशाचा अभाव सतत जाणवतो. त्यामुळे तुळशीला रोज पाणी घालणं, तुळशीला दिवा लावणं आणि तिची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता थोडं या उपायामागचं गूढ समजून घेऊया. सुपारी ही गणपती बाप्पाची प्रतीक मानली गेल्याने ती विघ्न दूर करते. तुळशी ही लक्ष्मीचं रूप असल्याने ती धनाला आकर्षित करते आणि दसरा हा विजयाचा दिवस असल्यामुळे त्या दिवशी केलेल्या प्रत्येक उपाय यशस्वी होतो. या तीन शक्ती एकत्र आल्या की घरामध्ये पैसा पळत पळत येतो. हा उपाय फक्त एकदाच करायचा नाही. दरवर्षी दसऱ्याला हा उपाय केल्यास घरामध्ये पैशाची सतत वाढ होते. एखाद्या वर्षी विसरून गेला तरी पुढच्या वर्षी नक्की करा. हा उपाय करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. एक, सुपारी पूर्ण स्वच्छ आणि न तुटलेली असावी. सुपारी ठेवताना मनापासून प्रार्थना करावी. सुपारी बाहेर कुठे वापरायची नाही, ती फक्त पैशाच्या कपाटातच ठेवायची. तुळशीला रोज रोज जल अर्पण करावं, नाहीतर परिणाम कमी होतात. शास्त्र सांगतं की तुळशी ही केवळ एक वनस्पती नाही, तर ती आपल्या घरात आध्यात्मिक कवच आहे. ज्या घरात तुळशी आहे तिथे पापात्मे भूते पिशाचे येऊ शकत नाहीत आणि जिथे पापात्मे येत नाहीत तिथे लक्ष्मी टिकून राहते. दसऱ्याचा दिवस सोने गोळा करण्याचा दिवस आहे. या दिवशी झाडाची पानं देखील सोन्यासारखी मौल्यवान मानली जातात. पण विचार करा, तुळशीच्या झाडामध्ये ठेवलेली सुपारी ही किती मोठं सोनं आकर्षित करेल. मित्रांनो, आपण पाहतो की आजकाल कित्येक लोक खूप मेहनत करूनही पैशाची बचत करू शकत नाहीत. हातात पैसा आला की तो लगेच खर्च होतो. घरात सतत उधारी वाढते आणि घरामध्ये भांडण, तणाव निर्माण होतात. अशा परिस्थितीत हा उपाय करणे फारच फायदेशीर आहे. फक्त एक सुपारी ठेवली आणि तुमच्या घरात पैशाची कमतरता कमी होऊ लागली. हे ऐकायला साधं वाटेल, पण प्रत्यक्षात हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, कारण यामध्ये श्रद्धा, विश्वास आणि देवदेवतांची कृपा आहे. आपल्या संतांनी, गुरूंनी आणि ज्योतिषांनी नेहमी सांगितले की पैसा मिळवण्यासाठी फक्त मेहनत नाही तर देवाची कृपाही आवश्यक असते. मेहनत केली की पैसा येतो, पण देवकृपेने तो पैसा टिकतो. हा उपाय म्हणजे देवकृपा मिळवण्याचा सोपा मार्ग आहे. म्हणूनच मित्रांनो, यावर्षी दसऱ्याला विसरू नका. सकाळी उठून तुळशीला पूजन करून त्या मुळाशी एक सुपारी ठेवा, प्रार्थना करा आणि श्रद्धा ठेवा. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर, घरावर कायम राहील. हा तो गुप्त आणि अद्भुत उपाय. दसऱ्याच्या दिवशी तुळशीमध्ये सुपारी ठेवायचा, हे नक्की करून बघा आणि अनुभव स्वतः घ्या. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला Like करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.